नार्वेकरांनी राजकीय निर्णय दिला, लोकांच्या प्रतिक्रिया ऐकायच्या असतील तर वेश बदलून फिरावं, राजू शेट्टींचा टोला. राज्यात सध्या अत्यंत गलिच्छ राजकारण सुरू असून नेत्यांनी स्वतःबद्दल लोकांमध्ये असलेल्या प्रतिक्रिया ऐकायच्या असतील तर त्यांनी वेश बदलून लोकांमध्ये फिरावं, असं माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले. शिवसेना आमदार अपात्रतेसंदर्भात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी जो निर्णय दिला तो अत्यंत चुकीचा असून संविधानाच्या मार्गाने नाही तर तो राजकीय निर्णय असल्याची टीका त्यांनी केली. परभणीमध्ये राजू शेट्टी यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी आमदार अपात्रतेसंबंधी दिलेल्या निर्णयावर माजी खासदार राजू शेट्टी यांनी नाराजी व्यक्त केली. राहुल नार्वेकरांनी जो निर्णय दिला तो संविधानाला धरून नाही तर तो राजकीय मार्गाने दिला असल्याची टीका राजू शेट्टी यांनी केली. भाजपने मोठ्या नेत्यांना ऑफर देणे, पक्ष फोडायला लावणे बंद करून आपल्या कार्यकर्त्यांना उभं करावं, असा राजू शेट्टी यांनी टोला लगावला. मराठा आरक्षणाच्या प्रश्नी मुंबईत आंदोलन करण्याचा निर्णय मनोज जरांगे यांनी घेतला आहे. त्यावर प्रतिक्रिया देताना राजू शेट्टी म्हणाले, मनोज जरांगे आणि एवढा मोठा मराठा समाज हा मुंबईकडे जाणार हे सरकारला आणि मुंबईलाही परवडणार नाही. त्यामुळे सरकारने 20 जानेवारीच्या आधीच तो निर्णय घ्यावा. महत्त्वाचे म्हणजे 25% मर्यादाच या सरकारने काढून टाकावी. Bureau report, SBN Marathi, Parbhani.